ताई, आज आपल्याला या ठिकाणी नामनिर्देशन पत्र अ, भरून आलात आणि उमेदवारी मिळाली, काय सांगणार?
प्रभाग क- क्रमांक तीनमधून मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचे मी आभार मानते.
दादा, आपण काय सांगणार? आज तुमच्या मुलीला या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरून आलात आणि बी फार्म मिळालेला आहे, काय सांगणार?
मी काँग्रेस पक्षाची गेल्या दहा वर्षापासून मी सतत सेवा करत आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी हिरिरीने भाग घेतो आणि समाजसेवा जास्त जास्त प्रमाणामध्ये मी समाजाचं ओढ आहे माझं, म्हणजे माझ्या लहानपणापासून मी समाजाची सेवा करतो. त्या त्यामुळं काँग्रेस पक्षानं मला माझ्या मुलीला या ठिकाणी, माझी मुलगी वेल एज्युकेटेड आहे, बी ई सिव्हिल शिकलेली आहे मुलगी. या या बदलत्या निवडणुकीच्या आत आताच्या जनरेशनच्या हिशोबाने वेल एज्युकेटेड सभागृहामध्ये द्यावं हे असं पक्षाचं धोरण होतं. त्या हिशोबानं पक्षानं माझ्या मुलीला उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचं मी आणि मोगलाजी शिरसेटवार साहेब, अविनाश नीलमवार साहेब व बालाजी सेठ रोहिलावार, धोंडीबा मिस्त्री, वाय जी सोनकांबळे सर, शत्रुघ्न वाघमारे आणि माझे आ- अनेक सहकारी जे सिद्धार्थनगरचे माझे रहिवासी आहेत, माझे स सोयरेधारे आहेत, याच्या प्रचंड प्रेमातून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आपल्यासोबत जे इच्छुक उमेदवार होते ते या ठिकाणी तुमच्यासोबत आता काम करायला तयार पण आहेत का?
हो, त्यांनी पण तयार आहेत ना.
आपण या ठिकाणी पाहू शकता उमेदवारी.